नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सध्या तुरीचे बाजारभाव कमीच आहेत. हमीभावापेक्षा कमी भाव असल्यामुळं शेतकरी चिंतेत आहेत. पण आपण जर विक्रीचं योग्य नियोजन केलं तर यंदा आपल्याला तुरीला किमान आठ हजार रुपये भाव मिळू शकतो. तो कसा, हेच आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आपण तुरीचे बाजारभाव बघूयात. तुरीच्या बाजारात जर आपण विचार केला तर दोन हजार पंचवीस हे वर्ष तुरीसाठी अतिशय वाईट गेलं, कारण हमीभावापेक्षा खूपच कमी भाव आपल्या शेतकऱ्यांना मिळाला होता. आता मागच्या एक दोन महिन्यांमध्ये तुरीच्या भावात काहीशी सुधारणा दिसून आली आहे. बाजारभाव शंभर दोनशे रुपयांना वाढून अनेक ठिकाणी आता सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान पोहोचलेत. परंतु दोन हजार पंचवीसमध्ये बाजारभाव आपल्याला साडेसहा हजार ते सहा हजार आठशे रुपयांच्या दरम्यान दिसला होता. मग आता ही सुधारणा मागच्या दोन महिन्यांमध्ये जे दिसून आली ती कशामुळे दिसून आली? एकतर देशामध्ये तुरीचा उपलब्ध साठा हा कमी होता, बाजारातली आवक कमी होती आणि दुसरीकडं तुरीचा बाजारभाव देशात पडल्यामुळं आयात देखील कमी झाली होती, त्यामुळे आपल्याला ही सुधारणा दिसून आली. आता काही बाजारांमध्ये नव्या तुरीची आवक सुरू झाली. कर्नाटकमध्ये तुरीच्या आवकेचा जोर वाढलेला आहे. महाराष्ट्रामध्ये आता पुढच्या एक दोन आठवड्यांपासून तुरीची आवक मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात होईल, कारण बहुतांश भागांमध्ये तुरीची काढणी आता सुरू झालेली आहे. त्यामुळे आवकेचा दबाव वाढल्यानंतर तुरीचे भाव आणखीन आहे त्या दरापासून पडतील का अशी चिंता अनेक शेतकऱ्यांना लागून आहे. परंतु यंदा आपल्याला जरी बाजारभाव कमी असले तरी आठ हजार रुपये दर मिळण्याची शाश्वती सरकारने दिली आहे, कारण यंदा तुरीचा हमीभाव आठ हजार रुपये आहे आणि सरकार यंदा शंभर टक्के तूर खरेदी करणार अशी सध्या चर्चा आहे. केंद्र सरकारने देखील शेतकऱ्यांना असं आश्वासन दिलं होतं केंद्र सरकार तुरीची शंभर टक्के खरेदी करेल आणि यंदा जेवढी तूर खरेदी केंद्रांवरती येईल त्या सगळ्या तुरीची खरेदी केली जाईल असं सांगितलं जात आहे. जेव्हा आपला अर्थसंकल्प मानला जात होता तेव्हा अर्थमंत्र्यांनी कडधान्य मिशनची घोषणा केली होती आणि या मिशन अंतर्गत तुरीची शंभर टक्के खरेदी करण्यात येणार आहे. आता राज्यामध्ये काही ठिकाणी काही खरेदी केंद्रांवरती तुरीची नोंदणी सुरू झाली, म्हणजे नाफेडने जे मॉडेल सेंटर घोषित केले त्या मॉडेल सेंटरवर तुरीची नोंदणी सुरू झालेली आहे. आता पुढच्या आठवडाभरामध्ये सगळ्याच खरेदी केंद्रांवरती तुरीची नोंदणी सुरू होईल असं सांगितलं जात आहे. याविषयी बैठक आयोजित केली जाणार आणि या बैठकीमध्ये ठरवलं जाईल की नेमकी तुरीची खरेदी ही कशी केली जाणार आहे, यामध्ये काही बदल केला जाणार आहे का, की ज्या खरेदी केंद्रांवरती सोयाबीनची खरेदी सध्या सुरू आहे त्याच खरेदी केंद्रांना तूर खरेदी करण्याची मान्यता देण्यात येणार आहे, हे लगेच स्पष्ट होणार आहे आणि त्यानंतर त्या खरेदी केंद्रांवर तुरीची नोंदणी सुरू होणार आहे. आणि एकदा नोंदणी सुरू झाली केंद्र सरकारकडून लगेच तूर खरेदीचं उद्दिष्ट येईल आणि त्यानंतर तुरीची खरेदी चालू होणार आहे. आता जर उद्दिष्ट जरी नाही आलं आणि जर समजा शंभर टक्के खरेदीला मान्यता मिळाली तर तूर खरेदी लगेचच सुरू होऊ शकते. त्यामुळं आज ज्या शेतकऱ्यांची तूर हाती आली आहे त्या शेतकऱ्यांनी पॅनिक सेलिंग न करता हमीभावानं खरेदी सुरू होण्याची वाट पाहावी. आता यंदा तूर बाजारामधल्या ज्या काही घडामोडी घडत आहेत त्यावरून असं दिसतंय की यंदाची आयात ही गेल्या वर्षाच्या तुलनेत कमीच राहू शकते.
गेल्या वर्षी जवळपास बारा लाख पंचवीस हजार टनांच्या दरम्यान तुरीची आयात झाली होती. ही आयात विक्रमी पातळीवर पोहोचली होती. म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस जे आर्थिक वर्ष होतं त्या वर्षातली ही विक्रमी आयात होती. परंतु आता जे आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू आहे की जे आता मार्च महिन्यामध्ये संपेल, या व आर्थिक वर्षातली तुरीची आयात ही गेल्या वर्षीपेक्षा कमीच राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचं एक प्रामुख्यानं कारण आहे की गेल्या वर्षी देशामध्ये जे काही विक्रमी आयात झाली होती त्यामुळे देशात तुरीचा साठा होता आणि त्यामुळं तुरीचे भाव दबावात आले होते. आता तुरीचे भाव पडल्यामुळं साहजिकच भारताला होणारी निर्यात म्हणजे निर्यातदार देशांनी भारताला निर्यात कमी केली होती. आता देशातच जर समजा तुरीचा बाजारभाव आपल्याला साडेसहा हजार रुपयांपेक्षा कमी दिसत असेल तर ज्या देशांना तूर निर्यात करायची आहे त्यांचा भाव हा सहा हजार रुपये किंवा त्यापेक्षा कमीच असायला हवा, कारण त्यानंतर पुढे खर्च देखील लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये भारताला निर्यात कमी झालेली आणि त्याचे पडसाद असे दिसून आले की चालू आर्थिक वर्षामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत तुरीची आयात कमीच राहणार आहे. गेल्या वर्षी जसं सांगितलं की बारा लाख पंचवीस हजार टनांच्या दरम्यान आयात झाली होती, यंदा ही आयात दहा लाख टनांच्या दरम्यान स्थिरावू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता जानेवारी, फेब्रुवारी तसंच मार्च महिन्याच्या आयातीचे आकडे आणखीन पुढे यायचे आहे. परंतु आपण जर तूर आयातीचा एकंदरीत बघितलं की ज्या काळामध्ये आपल्या शेतकऱ्यांची तूर बाजारामध्ये विक्रीसाठी येते नेमकं त्याच काळामध्ये आयात देखील होत असते, त्यामुळे त्याचा दबाव काहीसा अधिक असतो. परंतु जे शेतकरी आपल्याला कमीत कमी आता मार्च महिन्यापर्यंत तूर विक्रीचं नियोजन करतायत त्या शेतकऱ्यांनी एकतर जेव्हा जशी नोंदणी सुरू होईल तशी हमीभावानं तूर विक्रीसाठी नोंदणी करून ठेवायची आहे. जसं आपण कापूस आणि सोयाबीनमध्ये बघितलं होतं, म्हणजे आपण आधीपासून याची चर्चा करत होतो की ज्या शेतकऱ्यांना डिसेंबरपर्यंत की ज्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त आपल्या मालाची आवक असते त्या कालावधीमध्ये शेतीमालाचे बाजारभाव कमी असतात आणि त्या कालावधीमध्ये दरात मोठी वाढ होण्याची शक्यता खूपच कमी असते. बाजारभाव हमीभावापेक्षा जास्त वाढण्याची शक्यता कमी होती. त्यामुळे यंदा शेतकऱ्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये हमीभाव विक्रीलाच प्राधान्य द्यावं असं आपण वेळोवेळी सांगितलं होतं. याचा अनेक शेतकऱ्यांना फायदा देखील झालेला आहे. यंदा तूर बाजारामध्ये देखील जे शेतकरी पुढच्या दोन तीन महिन्यांमध्ये तूर विक्रीचं नियोजन करतायत त्यांनी पहिली पसंती हमीभावाला द्यावी, म्हणजे नोंदणी करून ठेवावी. जेव्हा आपल्याला तूर विकायची आहे तेव्हा जर खुल्या बाजारामध्ये तुरीचा भाव हा हमीभावापेक्षा जास्त वाढला की ज्याची शक्यता सध्या तरी कमीच आहे, परंतु अचानक काही घडामोडी घडल्या आणि त्यामुळे जर बाजारभाव वाढले तर आपण खुल्या बाजारामध्ये विकू शकतो. पण जर बाजारभाव वाढले नाही तर आपण हमीभावानं विकू शकतो, म्हणजे किमान आपल्याला आठ हजार रुपये यंदा तुरीला बाजारभाव मिळू शकतो. फक्त त्यासाठी आपण एकतर बाजारभावाकडे लक्ष ठेवावं, जशी नोंदणी सुरू होईल तशी आपण नोंदणी करून टाकावी आणि जस जेव्हा आपल्याला तूर विकायची आहे बाजारभाव काय ते बघायचं आणि जर हमीभावानं विक्री परवडत असेल तर हमीभावानं विक्री करावी. आता यंदा तूर बाजारातलं समीकरण असं आहे, यंदाची आयात कमीच राहण्याची शक्यता जरी असली तरी देखील जसे जसे तुरीचे बाजारभाव आपल्या देशामध्ये वाढत चालतील तसं तसं आयात देखील वाढत जाईल. त्यामुळं सुरुवातीचे काही काळ तरी तूर बाजारामध्ये आपल्याला चढ उतार दिसू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. यंदा देशातलं तुरीचं उत्पादन हे गेल्या वर्षी एवढंच राहू शकतं, किंबहुना काही अभ्यासकांचं म्हणणं आहे गेल्या वर्षीच्या तुलनेत उत्पादन यंदा काहीसं कमी आहे, परंतु नेमकं उत्पादन बाजारात तूर कधी येते त्यावेळी आपल्याला निश्चित सांगता येईल की तुरीचं उत्पादन किती झालं. परंतु बाजारात तूर यायची म्हणजे त्यासाठी शेतकऱ्यांना तूर विकावी लागेल.
म्हणजे शेतकऱ्यांनी तूर विकून झाल्यानंतर स्पष्ट आकडा पुढे येईल, परंतु सध्या आत्ताचे अंदाज असे आहेत, याही परिस्थितीमध्ये आपण आठ हजारांच्या कमी भावात तूर विकू नये असं आवाहन अभ्यासक करतायत, कारण यंदा सरकार खरेदी करणार आहे, हमीभावानं खरेदी करणार आहे, त्यामुळे आपण त्यासाठी तयारी करून ठेवायची आहे. आता अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की मग नेमकं या पुढच्या दोन तीन महिन्यांमध्ये तुरीचे बाजारभाव कसे राहतील. आता सध्या बाजारामध्ये आवक कमी आहे, तुरीला मागणी देखील चांगली आहे, आयात देखील कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये तुरीचे बाजारभाव आहे त्या पातळीवरून पुढचे काही आठवड्यांमध्ये शंभर दोनशे रुपयांनी निश्चितच सुधारू शकतात, परंतु लगेच तुरीचा बाजारभाव हमीभावाचा टप्पा पार करण्याची म्हणजे आठ हजार रुपयांपेक्षा जास्त वाढण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळे आपलं पहिलं प्राधान्य हमीभावानं तूर विक्रीला असायला हवं. आता या पुढच्या टप्प्यामध्ये तूर बाजारात नेमकं काय घडामोडी घडतात, तुरीच्या बाजारामध्ये खरंच मोठी तेजी येणार आहे का, आपण त्या त्यावेळी आढावा घेतच राहू. परंतु ज्या शेतकऱ्यांना जास्त दिवस थांबायचं नाही किंवा थांबू शकत नाहीत, ज्या शेतकऱ्यांना पुढच्या दोन तीन महिन्यांमध्ये आपली तूर विकायची आहे, त्या शेतकऱ्यांनी पहिलं प्राधान्य हे हमीभावाला द्यायचं आहे, कारण या काळामध्ये तुरीचा बाजारभाव हमीभावाचा टप्पा पार करण्याची शक्यता कमीच दिसून येते. या पुढच्या टप्प्यात जसे जसे दरवाढीसाठी काही पोषक घटक पुढे येतील, घडामोडी बाजारामध्ये घडत चालतील, उत्पादनाचे अंदाज पुढे येतील, त्याचा बाजारावर काय परिणाम होतो ते आपण त्या त्यावेळी पाहतच राहू. रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.